नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला प्रिन्सेस बत्तीस छातीच्या ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे डायरेक्ट कपड्यावरती. तर आता आपण कटिंग करणार आहे. पूर्ण उंची तेरा आहे, छाती बत्तीस आहे, पुढील गळा सहा, मागील नऊ आहे. मोंढा फिटिंग, कमर घेर आपण लास्टला घेणार आहे. हा सिवलेस शिवणार आहे आणि व्ही गळ्याचा. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग दाखवते, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पूर्ण उंची तेरा आहे. शिलाई मार्जिनसाठी आपण अर्धा इंच जास्त घ्यायचं. मग हा मागील भाग आहे. तर या ठिकाणी बघा, आपण पूर्ण उंचीमध्ये अर्धा इंच घेतले. वरच्या साईडला एक सरळ लाईन मारून घ्यायची. आपल्याला तयार दीड इंचाची शोल्डर पट्टी हवी आहे. तर शोल्डर या ठिकाणी बघा मी सहा इंच घेते आणि आपण दीड इंचाची ज्यावेळेस शोल्डर पट्टी घेतो तर शोल्डर मोंढ्याच्या साईडनी गळारुंदी घ्यायची. या ठिकाणी मोंढा उंची सहा इंच, पावणे सहा घ्यायची, इकडे तिकडे पाव इंच झालं तरी चालेल, कारण की आपण मोंढ्याच्या साईडला उतार देणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी छातीचा चौथा भाग प्लस दीड ते दोन इंच एक्स्ट्रा घ्या तुम्ही शिलाई मार्जिन. आता आपल्याला कमर घेराला सुद्धा जेवढी आपण ब्लाऊजची घडी घेतली तेवढीच आपण कमर घेराला सुद्धा घेणार आहे. या ठिकाणी बघा गळा रुंदी आपली चार इंच येते. परत परत मोजायचं, व्यवस्थित आखून घ्यायचं. मागील गळा उंची नऊ इंच आहे. या ठिकाणी पाव इंच आपण थोडंसं लाईन एक्स्ट्रा हुकलुकच्या पट्टीसाठी घेणार. त्यानंतर या ठिकाणी बघा तिरकस अशी आपल्याला व्ही आकार देऊन घ्यायचा. ज्या वेळेस व्ही आकार घेतो त्यावेळेस आपल्याला गळा रुंदी जास्त घ्यायची असते. गळ्याच्या साईडला उतार द्यायचा. मी पहिले मोंढ्याच्या साईडला म्हणले, मोंढ्याच्या साईडला नाही, गळ्याच्या साईडला उतार देऊन मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. या ठिकाणी आपण एक इंचावरती मोंढ्याचा आकार दिलेला आहे. आता आपण हा कट करून घेऊया. या ठिकाणी बघा पाव इंच सोडलेले आहे. तर तुम्ही शिलाई मार्जिनमध्ये कपडा किती घेता त्यानुसार त्या ठिकाणी सोडा. या ठिकाणी जशी मार्किंग केली त्याप्रमाणे कपडा कट करून घेतीये. आता आपल्याला कमरेच्या साईडला गोलाईमध्ये थोडंसं पाव ते अर्धा इंच अशी गोलाई घ्यायची. ब्लाऊज आपला कमरेला व्यवस्थित बसतो, टोक येत नाही. त्याचबरोबर पुढील ज्या वेळेस आपण कटिंग करतो तो पुढील उंचीमध्ये एक इंच जास्त घेतो. तर मी खालच्या साईडला एक इंच जास्त घेतलेले आहे.
आणि जे पाव इंच आपण घेतलेले आहेत ते जे सोडून आपण मागील भाग ठेवून शोल्डरला, मोंड्याच्या साईडला आणि साईडनी मार्किंग करून घ्यायची. परत एकदा शोल्डर चेक करायचं, बरोबर आहे का नाही चेक करायचं. परत गळा रुंदी आणि अशी मार्किंग करून घ्यायची. कधी कधी आपण मार्किंग करताना आपला चॉक जाडसर असतो तर पाव इंचाचा फरक पडतो, तर चेक करायचं. पुढील गळा उंची सहा आहे, सहा ते सात तुम्ही घेऊ शकता. व्ही गळा असल्यानंतर असं तिरकस आपण मार्किंग करणार. त्यानंतर खालच्या साईडला जे एक इंच घेतले त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक लाईन मारून घ्यायची. त्यानंतर टक्स उंची छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच, मग साडेनऊ वरती आपली टक्स उंची येणार. या ठिकाणाहून टक्स अंतर साडेतीन ते पावणे चार आपण अंतर घेणार आहे आणि खालच्या साईडला साडेतीन इंच आणि सरळ अशी लाईन मारून घ्यायची. परत टक्स अंतर घेण्यासाठी या ठिकाणी बघा दोन इंच खाली घेतले आणि मोंढ्याच्या साईडला अर्धा इंच घेतले. आणि आपण या ठिकाणी बघा प्रिन्सेस शिवताना टक्स दोन्ही साईडनी आपण टक्स अंतर सव्वा सव्वा इंच घेतलेले आहे. दोन इंच घेतले तर एक एक इंच घ्यायचं, अडीच इंच घेतलं तर सव्वा सव्वा इंच घ्यायचं आणि मोंढ्याला जोडून द्यायचं. त्यानंतर या ठिकाणी बघा पुढील मोंढ्याचा आकार कट केलेला नाही. आपण ज्यावेळेस शिवतो त्यावेळेस आपण आकार देतो. त्यानंतर हे खालच्या साईडला एक इंच घेतलेले आहे तर तिथं आपल्याला अशी तिरकस लाईन घ्यायची. तर हे एक इंच जे वाढवलेलं आहे टक्स उंची जिथं आहे तिथं आपला पप बरोबर येतो आणि छातीमध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसतो. आता हा व्ही आकार जसा आहे तसा कट करून घेते. या ठिकाणी पण आपण एक्स्ट्राचं घेतलेला नाही कपडा, बरोबर आपण जसा आकार दिलेला आहे त्याचप्रमाणे कट करतोय. खालच्या साईडनी सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचं. आता हा मधला जो टक्स आपण घेतलेला आहे तो कट करत नाही. हुकलूकच्या पट्टीच्या साईडचा कट करून दोन भाग घेतले. आता आपण हे ब्लाऊजवरती कटिंग करणार. हा मागील भाग आहे, मग तुम्ही कोणत्याही साईडला हा ठेवू शकता आणि कट करायचं. या ठिकाणी बघा मी कपडा एक्स्ट्राचा घेत नाही.
घेतला तरी आपण पाव इंचापेक्षा जास्त घेत नाही. कपडा तुम्ही ब्लाऊजचा कसा आहे त्यानुसार एक्स्ट्राचा कपडा किती ठेवायचा ते तुमच्या कपड्याच्या अंदाजानुसार तुम्ही ते ठरवायचं, कपडा कसा आहे. तर या ठिकाणी मी एक्स्ट्राचं जास्त घेतलं नाही. आता समोरील भाग हा सुद्धा त्याचप्रमाणे मी कट करून घेते. ब्लाऊज हा मी वेगळ्या पद्धतीने शिवणार आहे. मोंढ्यामध्ये सुद्धा तुम्हाला जसे आपण मोंढ्यामध्ये पट्टी लावतो तर ती पट्टी न लावता मी डायरेक्ट हा ब्लाऊज कसा शिवते, गळपट्टी लावणार नाही, तर वेगळ्या पद्धतीने शिवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आहेत, लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा की जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ मी जेव्हा टाकते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मी अस्तरवरची मार्किंग आपल्या ब्लाऊजवरती समोरील भागाची केलेली आहे, ती कट करून घेतली. त्याचबरोबर अस्तरची सुद्धा कट करून घेते. ब्लाऊज हा खूप छान आणि वेगळ्या पद्धतीने शिवणार आहे. तर बघा कसं तुम्हाला मी सोप्या पद्धतीने शिवता येईल. कपडा कमी असेल किंवा तुमचा हा ब्लाऊज लवकरात लवकर तयार होतो. तर या ठिकाणी आपण अस्तर वेगळं शिवणार आहे आणि समोरील भाग वेगळा शिवून घेणार आहे. प्रिन्सेस ब्लाऊज शिवताना कधीही खालच्या साईडनी आपल्याला शिवून घ्यायचा असतो, हे लक्षात घ्या. आणि पाव इंच अंतरावरतीच आपल्याला शिलाई द्यायची, डबल शिलाई करायला विसरायचं नाही आणि ती शिलाई एकमेकांवरतीच आली पाहिजे ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. तर या ठिकाणी बघा एकमेकांवरती शिलाई घेण्याचा प्रयत्न करायचा. आता अस्तर जोडून घेते. जसं ब्लाऊजचा समोरील भाग तयार करून घेतला त्याचप्रमाणे अस्तरचा सुद्धा करून घेणार. आता शोल्डर जोडून घेणार. अस्तरची ब्लाऊजची याच पद्धतीने शोल्डर सुद्धा जोडून घेणार. मग तुम्ही म्हणसाल हा ब्लाऊज असा कसा असेल, तर ब्लाऊज खूप छान दिसायला खूप छान आहे, शिवायला सोपा आहे. तर या ठिकाणी सुद्धा बघा मी ब्लाऊजची शोल्डर जोडून घेतली. खूप लवकरात लवकर हा ब्लाऊज शिवून तयार होतो. आता आपल्याला मागचा पुढचा भाग आपण अस्तरचा वेगवेगळा तयार करून घेतला. आता खालच्या साईडनी आपण अस्तर आणि ब्लाऊज ठेवून खालच्या साईडनी जोडून घेतोय. ही बघा हुकलूकची पट्टी.
या ब्लाऊजमध्ये ज्यावेळेस आपण शिवतो तर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा घ्यायचा नसतो आणि घेतला तरी आपल्याला माहिती असलं पाहिजे की आपण किती घेतलेला आहे, म्हणजे या ब्लाऊजला तुमच्या लक्षात, कारण की आपल्याला ज्यावेळेस आपण हा ब्लाऊज शिवतो तर आपल्याला ह्या ब्लाऊजला फुगा आला नाही पाहिजे, हे सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर या ठिकाणी बघा, प्रत्येक पार्ट हा एकमेकांवर आला पाहिजे. शोल्डर शोल्डरवरतीच अस्तरची ब्लाऊजची आली पाहिजे, गळा पण आपला व्यवस्थित एकसारखा आला पाहिजे. जेवढं कटिंग महत्त्वाची आहे तेवढीच आपली शिलाईसुद्धा महत्त्वाची आहे. तर या ठिकाणी बघा, मी प्रत्येक पार्ट जिथं कोना येतो, जिथं आपल्याला कपडा फिरवायचा आहे तिथं मी सुई उचलत नाही. तर पूर्ण राऊंडमध्ये आता आपला हा शिवून झालेला आहे. तर आता आपल्याला हे पलटवायचं आहे. पलटवण्याच्या आधी आपल्याला कोण्यांना कट मारावा लागतो. तर आता या ठिकाणी बघा, मी मोंढासुद्धा शिवून घेते. आता शोल्डरवरती शोल्डर आलं पाहिजे. आणि आता ह्या ठिकाणी बघा, प्रिन्सेसचा टोक आपलं थोडंसं हे कट होणार, मग आपण मोंढा कट केलेला नाही तर समोरील मोंढ्याचा आकार आपल्याला भेटला. तर प्रिन्सेसमध्ये हाच थोडासा बदल असतो. जो आपण समोरील मोंढ्याचा आकार कट केलेला नाही तो आपल्याला या ठिकाणी बघा वरच्या साईडनी बरोबर मोंढ्याचा आकार कट केला. आता पूर्ण आपण हा उलट ब्लाऊज शिवलेला आहे. आता एक्स्ट्राचा जेवढा कपडा असतो तो कट करून घ्यायचा. कुठे कुठे आपल्याला एक्स्ट्राचा मोंढ्यामध्ये दिसेल किंवा गळ्याला दिसेल, कमरेच्या साईडला असेल खालचा भाग, तर तो आपल्याला पूर्ण असा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. आता आपण सर्व बाजून आपण आता या ठिकाणी बघा समोरील खालचा भाग सुद्धा आपल्याला बंद करायचा आहे. तो सुद्धा बघा खालचे टक्स जे आहेत ते एकमेकांवरतीच आले पाहिजे, ही सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. तर या ठिकाणी बघा मी बरोबर आपले जसं आपण कट केलेला आहे त्याप्रमाणे शिवून घेतला. फक्त या ठिकाणी आपण जी साईडचा जो भाग आहे तो ओपन आहे हे लक्षात घ्या. दोन्ही साईडनी ओपन आहे. आता आपल्याला हा पलटवायचा आहे, तर मागच्या भागाकडून पुढील भाग बाहेर काढायचा एका साईडनी. तर या ठिकाणी बघा एका साईडला पूर्ण मी ब्लाऊज बाहेर घेते. अलगद काढायचं, शिलाई आपण कशी ठेवलेली आहे त्यानुसार कपडा आपला जास्त खेचायचा नाही, अलगदरित्या आपल्याला हा पलटवायचा आहे. तुमचा कपडा कसा आहे त्यानुसार आपल्याला पूर्ण फिनिशिंग मिळते. आता या ठिकाणी बघा पूर्ण पलटवलेला आहे. आता हा एक भाग राहिला तो सुद्धा आपण समोरील भागाच्या एका भागाकडून बाहेर काढतो.
तुम्हाला हा ज्यावेळेस तुम्ही हा ब्लाऊज शिवाल तर तुम्हाला खूप सोपा आहे, अवघड काहीच नाही. जोपर्यंत आपण स्वतः तयार करत नाही तोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही. तर पूर्ण भागावरती आपण पूर्ण असा पलटून घेतोय आणि बरोबर आता आपल्याला हा फिनिशिंगमध्ये करायचा. जिथे फुगा आहे तिथं आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं की कुठे फुगा तर नाहीये. पूर्ण व्यवस्थित पलटवल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा मोंढ्याच्या साईडला आपण शिलाई करतो. मग ही शिलाई तुम्ही कडेला घ्या किंवा पाव इंच अंतरावरती घ्या. त्यानंतर पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला ह्या ब्लाऊजची शिलाई करायची. आता मी साईडनी सुद्धा या ठिकाणी शिलाई केलेली आहे जिथं ओपन होता. आता ही हुकलूकच्या पट्टीच्या साईडनी सुद्धा आपण या ठिकाणी मी आता हुकलूकची पट्टी कशी लावायची ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. कुठेही तुम्हाला हा ब्लाऊजमध्ये तुम्हाला म्हणजे ओपन दिसणार नाही, एकदम फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज तयार होईल. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं आहे, माझ्या शिलाई मशीनची सुई थोडंसं टोक खराब झालंय, त्यामुळे तुम्हाला कपडा थोडासा खेचलेला दिसतोय. तर लगेच समजून जायचं जर कपडा चांगला आहे आणि तुमचा ब्लाऊज असा कपडा धागा खेचल्यासारखा दिसत असेल तर सुई आपली खराब झाली, सुईचं टोक खराब झालेलं आहे. पूर्ण आता आपल्या ब्लाऊजला आपण शिलाई करून घेतली. आता आपण बघा हा पूर्ण शिलाई करून घेतला, राऊंडनी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हुकलूकची पट्टी तयार करायची. तर या ठिकाणी बघा मी पट्टी घेतली आणि अस्तरसुद्धा घेतलेला आहे आणि मार्किंग करून घेतली की किती लागणार आहे. आता मी तीन बाजूनी जेवढी आपल्याला दोन ते अडीच इंचाची आपण पट्टी घेतली, ज्यावेळेस मागील हुकचा असेल तर त्यावेळेस अडीच इंचाची घ्यायची की जेणेकरून आपला हुकची अशी म्हणजे ओपन दिसणार नाही. पट्टी मोठी असेल तर ब्लाऊज व्यवस्थित बसतो. तर मी दोन्ही बाजूनी तिन्ही बाजूनी शिलाई करून घेतली. आता हे पलटून घेणार, हे टोक व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे. परत ह्याच्यावरती पाव इंचावरती किंवा कडेला तुम्ही शिलाई मारू शकता तुमच्या सोयीनुसार. थोडासा बदल आपल्या आवडीप्रमाणे करायचा. आता या ठिकाणी बघा मी उलट जसं आपण बाकीच्या ब्लाऊजला लावतो त्याचप्रमाणे या ठिकाणी मी ही पट्टी लावून घेतेय. खालच्या साईडनी या ठिकाणी परत दोरा निघाला. तर या ठिकाणी बघा शिलाई करून घेतो. आता याच्या मधोमध आपल्याला एक शिलाई करायची.
तर ही शिलाई करण्याचं कारण ज्यावेळेस आपण हुकलुकची घरं करतो तर ती घरे करताना आपल्याला या ठिकाणी कपडा फुगणार नाही. आणि या ठिकाणी बघा मी जवळजवळ घरं घेतलेली आहेत लुकची. आणि या ठिकाणी शिलाई जी आहे तर बारीक ठेवायची, एकदम बारीक ठेवा की जेणेकरून ही लुकची घरं उसवणार नाही. या ठिकाणी तुम्ही डबल शिलाई केली तरी चालेल, जर तुम्हाला प्रॅक्टिस पण होईल नवीन असाल तर, आणि शिलाई मोठी ठेवायची नाही हे लक्षात घ्या. या ठिकाणी बघा तुम्हाला धागा खेचल्यासारखा दिसतो, तो सुई आपली हे थोडंसं टोक गेलेलं आहे तर मी बदललं नाही, तर म्हटलं तुम्हाला हे सुद्धा सांगता येईल. आता या ठिकाणी मागचे आपण टक्स घेणार, तर ह्या टक्स आपल्याला जास्त अंतर घ्यायचं नाही आणि डबल शिलाई करायची, लॉक व्यवस्थित करायचं, कारण की याला कमरपट्टी नाही आहे. कमरपट्टी असेल तर आपण एकदा शिलाई केली तरी चालते, पण ज्यावेळेस कमरपट्टी नसते तर हे आपले घर व्यवस्थित झाले पाहिजे. आता आपल्याला साईडचा भाग जोडायचा आहे आणि चेक केलं तर आपला थोडासा पुढील भाग थोडासा आपण जास्त ठेवला, तर तो का ठेवला तर व्यवस्थित पप आला पाहिजे आणि व्यवस्थित छातीमध्ये ब्लाऊज बसला पाहिजे. तर साईडनी आपलं आपण नॉर्मली जे आपण या ठिकाणी बघा मी टक्स घेते मोंढ्याच्या साईडला, म्हणजे मोंढा आणि कमर घेराच्या मध्ये हा आपला नॉर्मली फोर टक्सचा एक टक्स देतीये. तर काही वेळेस असा आपल्याला बदल करावा लागतो. तर या ठिकाणी दोन्ही साईडला मी एक एक टक्स घेतला. आता आपण बघा सरळ कपडा ठेवून तर साईडचा भाग जोडून घेतो. या ब्लाऊजची शिलाई तुम्हाला आतल्या साईडला कुठेही ओपन दिसणार नाही. लगेच हे, हे बघा आतल्या साईडनी ज्यावेळेस आपण शिलाई करू तर आतल्या साईडला अशाच पद्धतीने दिसतं. जेवढं आपण ब्लाऊजचं काम फिनिशिंगमध्ये करेल तेवढा ब्लाऊज आपला खूप छान दिसतो, हे लक्षात घ्या. सरळ बाजूनी आधी आपण शिलाई करायची आणि आतल्या साईडनी शिलाई मारायची, म्हणजे आपला भाग कुठेही आतल्या साईडला ओपन दिसत नाही, धागे दोरे निघत नाही. म्हणजे हा ब्लाऊज अस्तर जोडता जोडता ब्लाऊज तयार होतो आणि अशा पद्धतीने दिसतो.
एक्स्ट्राचे धागे जे काही असतील ते सुद्धा काढून घ्यायचे. आता आपल्याला ह्या ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर कमर घेराचा भाग घ्यायचा, जेवढा तुमचा कमर घेर आहे तेवढा घ्यायचा, उरलेला भागाचे चार भाग करायचे आणि कमरेवरती मार्किंग करायची. मोंढा या ठिकाणी बघा सात इंच आहे, म्हणजे फुल मोंढा घेर चौदा आहे, चौदाच्या निम्मे सात. कमर घेर अठ्ठावीस होती आणि उरलेल्या भागाची आपण या ठिकाणी बघा जिथं मार्किंग केली तिथून आपण असं लॉक करून मोंढ्यापर्यंत येणार आणि एक्स्ट्राचा जो भाग राहिलेला आहे तिथं तिथं तुम्ही एक्स्ट्राच्या शिलाई देऊ शकतात की जेणेकरून फिट झाला तर उसवता येते. तर त्या शिलाई आपल्याला पाव इंचाच्या अंतरावरतीच द्यायच्यात हे लक्षात घ्या. आणि इथं मोंढ्यामध्ये सुद्धा बरोबर एकमेकांवरती कपडा आला पाहिजे आणि लॉक झालं पाहिजे ही काळजी घ्यायची. अशा पद्धतीने आपला हा प्रिन्सेस ब्लाऊज बत्तीस छातीचा व्ही गळ्याचा तयार झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर या ठिकाणी आपण गळपट्टी लावली नाही, मोंढ्याला पट्टी लावलेली नाही. जर गोट मारायचा असेल तर गोटसुद्धा मारता येतो. तर अशा पद्धतीने मी आज तुम्हाला ब्लाऊज शिवून दाखवला, कसा वाटला?